पीएसआय पदी नियुक्ती झाल्याबद्दल तिघांचा तसेच आरपीआय नेते नितेश वाघमारे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार. पीएसआय पदी नियुक्ती झाल्याबद्दल चंदूदादा वाघमारे, धनंजय चव्हाण, सुनीताताई धुमाळ मॅडम आणि आरपीआय नेते नितेश वाघमारे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. Republican party of India Athawale पक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने सत्कार करून संबंधितांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत शिक्षण घेऊन आपापल्या कार्यक्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल वाघमारे, पिरणारे, धुमाळ आणि वाघमारे यांना सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आनंद हातेकर तसेच राष्ट्रीय अहिल्याबाई होळकर पुरस्कारप्राप्त गौतम प्रज्ञासूर्य आणि गुरुवर्य राष्ट्रीय पुरस्कारप्राप्त संकेतराज बनने यांचाही सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. Republican party of India Athawale पक्षाचे नेते आणि महापालिकेचे माजी सभापती अशोक कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले, माजी नगरसेवक गणेश माळी, निवृत्त पोलीस अधिकारी अप्पा साबळे, ॲडव्होकेट अण्णा जाधव, सामाजिक कार्यकर्ते राजू विवेक कांबळे, युवा नेते आकाश भैया कांबळे, भाजपाचे नेते बाबासाहेब आळतेकर, पत्रकार रवींद्र कांबळे आणि पत्रकार राजेंद्र कांबळे, भास्कर बापू जगताप, प्रभाकर नाईक, प्राध्यापक अविनाश जकाते, राम कांबळे, प्रमोद वायदंडे, प्रमोद कांबळे, सोमनाथ कांबळे, डॉक्टर अविनाश कांबळे, गणेश कांबळे, मेहबूब मुजावर, सुगंध कांबळे, मंगेश जावळे, अनिकेत कांबळे, संग्राम कांबळे, दीपक कांबळे, प्रहिंद कांबळे, शब्बीर चिवेलकर, संजय कांबळे, अनुष्का धुमाळ, नारायण शिंदे, बजरंग शिंदे, योगेश कोलप, प्रवीण खाडे, यासिन शेख, संभाजी सातपुते, महादेव यादव, किशोर लोंढे, शहानूर पानवाले, प्रफुल्ल कपूर आणि पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.